श्री स्वामी समर्थ. भक्त हो, कुणाच्याही जीवनामध्ये कोणत्याच वळणावर आपली कुणाशी गाठभेट कशी होईल, आपल्या आयुष्यात कोण येईल आणि आपलं जीवन कसं बदलेल याची कुणालाच कल्पना नसते. प्रत्येकाचं आपलं रक्ताचं नातं असू शकत नाही, परंतु निसर्ग नियमाने काही माणसं मात्र अद्भुतरित्या आपल्या जवळ येतात. जसं की नदीच्या प्रवाहात दोन ओंडके सोबत कुठपर्यंत असेल ते काहीच नक्की नसतं, परंतु काही काळ तरी प्रवास एकत्र होऊन पुढे वेळ आल्यावर विलग होतात. अशी नाती खरंच अद्भुत असतात, फक्त ती जपण्याची जाणीव आणि आस्था आपल्यात असायला हवी. एकदा काय एक भुंगा असतो आणि भुंग्याची शेणातल्या किड्याशी गट्टी जमते. पुढे त्यांच्यात खूप मैत्री होते, छान गाढ मैत्री होते. एके दिवशी किडा भुंग्याला काय म्हणतो, अरे तू माझा सर्वात आवडता आणि जवळचा आहेस, तर एक काम कर, उद्या माझ्याकडे जेवायला ये. भुंगा दुसऱ्या दिवशी तडक त्याच्याकडे गेला, पण नंतर विचारात पडला की मला चुकीची संगत लाभली म्हणून आज शेणसुद्धा खायची वेळ आली. आता भुंग्याने किड्याला त्याच्या स्थळी येण्याचं आमंत्रण दिलं की तू आता उद्या माझ्याकडे जेवायला ये. दुसऱ्या दिवशी सकाळी किडा भुंग्याकडे गेला. भुंग्याने येता क्षणीच त्याला उचलून अगदी गुलाबाच्या फुलात बसवलं. किड्याने परागरस चाखला, किती भाग्यवान मी, असं म्हणून त्याने मित्राचे आभार मानले. आणि तेवढ्यात शेजारच्या मंदिरातील पुजारी आला. त्यानं ते गुलाबाचं फूल तोडलं आणि मंदिरातल्या श्रीकृष्णाच्या चरणांवर अर्पण केलं. किड्याला भगवान श्रीकृष्णाचं दर्शन झालं, तो धन्य झाला, कारण त्यांच्या पायाजवळ बसण्याचं सौभाग्य लाभलं. संध्याकाळी पुजाऱ्याने सगळी फुलं एकत्र करून गंगेत विसर्जित केली. आता किडा स्वतःच्या नशिबावर हैराण. इतक्यात भुंगा उडत उडत किड्याजवळ आला आणि म्हणाला, भाऊ काय चाललंय मनात? किडा म्हणाला, बंधू, जन्मोजन्मीच्या पापांची मुक्ती झाली, प्रारब्धातनं सुटलो एकदाचा. हे सर्व काही चांगल्या संगतीचं फळ बरं का. आणि म्हणूनच म्हणलं की माणूस कशामध्ये आनंद मानेल, कुठल्या नात्यामध्ये आनंद मानेल, कुठल्या नात्याला भाग्यवान समजेल आणि स्वतःचं भाग्य त्याच्यात बघेल, हे खूप स्वतःच्या स्वभावावरती अवलंबून असतं. नाही म्हणजे नात्यांमध्ये आस्था असावी, पण आसक्ती कधीच नसावी. कारण सोबत जन्माला कोणी येत नसतो, आपण एकटेच येतो आणि आपण एकटेच जाणार असतो. हे कायम लक्षात ठेवलं की आसक्ती निर्माण होत नाही. मुळात आपला जन्म कशासाठी झाला आहे हे गूढ उकलता आलं ना, तर पुढचा सगळा प्रवास सुखकर होतो. आणि ते उकलण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ध्यानसाधना. प्रारब्धात ठरल्याप्रमाणे कोणाला काही घेणं असेल किंवा कोणाला काही देणं असेल तर वेळ आल्यानंतर प्रत्येक जीवाच्या भेटीचं प्रयोजन कळतंच. पण म्हणून फक्त आपण आपलं कर्म मात्र करत राहायला पाहिजे. काय आहे याच्यामध्ये शेवटी, तर कोण आपल्या आयुष्यामध्ये कसा येईल, केव्हा येईल, कधी येईल माहीत नाही आणि कशी आपली त्याची भेट होईल आणि पुन्हा आपण कसे विलग होऊ हेही माहीत नाही. त्यामुळे जितका काळ तुम्ही एकमेकांच्या सहवासात असता तितका वेळ चांगला व्यतीत करा, आनंदात व्यतीत करा. स्वामी समर्थ काय सांगतात, मी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, परंतु जे काही तू करतो आहेस ते कर्म मात्र चांगलं करत राहा. त्या कर्माचं जे फळ आहे ते चांगलं असलं तरी तुलाच मिळणार आणि जर तू चांगलं कर्म न करता वाईट केलंस तर तेही तुलाच मिळणार. त्याच्यामुळे कर्म चांगलं कर आणि फळ चांगलं मिळव. तर जे सगळे भक्त आहेत ते नक्कीच जी स्वामींची सेवा करतील या त्यांच्या त्यांच्या जे देव असतील ते त्यांचीसुद्धा सेवा केली ती मनापासून करा, भक्ती करा. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की भक्ती करा, श्रद्धा ठेवा, उपासना करा, अपेक्षा करू नका. फळाची अपेक्षा केली की फळ चांगलं मिळतंच असं नसतं. त्याच्यामुळे भक्ती करत राहा, उपासना करत राहा, श्रद्धा ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.